गोरगरिबांची हेळसांड थांबवण्यासाठी जिल्हा रुग्णालयातील गैरसोय आणि अडचणी दूर कराव्या या मागणीसाठी भारतीय जनसंसदच्या वतीने जिल्हा रुग्णालयासमोर उपोषण करण्यात आले. या उपोषणात भारतीय जनसंसदेचे संस्थापक अध्यक्ष अशोक सब्बन, बबलू खोसला, वीर बहादूर प्रजापती, रईस शेख, प्रमोद वाघमारे, अनिल पवार, सुधीर भद्रे आदी सहभागी झाले होते. अनेक प्रशासकीय गैरसोयींमुळे योग्य आणि सक्षम अशी आरोग्य सुविधा गोरगरीब नागरिकांना उपलब्ध होत नसल्याचे भारतीय जनसंसदेच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. रुग्णांच्या नातेवाईकांसाठी पडीक असलेली धर्मशाळा दुरुस्त करून रुग्णांच्या नातेवाईकांना राहण्यासाठी योग्य ती सोय करावी. जिल्हा रुग्णालयांमध्ये एक्सप्रेस फोल्डरचे थकीत बिल भरून जिल्हा रुग्णालय भारनियमन मुक्त करावे. बाहेर असलेला नेत्रकक्ष विभाग जिल्हा रुग्णालयाच्या आतमध्ये सुरू करावा. डॉक्टरांच्या ओपीडीमध्ये बंद असलेले सीसीटीव्ही कॅमेरे तातडीने सुरू करावेत. ओपीडीमध्ये सर्व डॉक्टर सकाळी 8:30 ते 12:30 वाजेपर्यंत पूर्ण वेळ उपस्थित असावेत. मुख्य प्रवेशद्वारातील खराब झालेला रस्ता तातडीने दुरुस्त करावा अशा मागण्या भारतीय जनसंसदच्या वतीने करण्यात आल्या आहेत.
मधल्या अडचणी ज्या आहेत, वास्तविक पाहता विजेचा प्रश्न सोडवण्यासाठी भारतीय जनसंसदेमार्फत काही वर्षापूर्वी आम्ही आंदोलनं केली, त्यामुळे या ठिकाणी एक्सप्रेस फीडर बसला. एक्सप्रेस फीडर जरी बसला तरी पण एक्सप्रेस फीडरचं बिल वेळेवर न भरल्यामुळं पुन्हा सिव्हिल हॉस्पिटलला भारनियमन सुरू झालं. त्यामुळे इमर्जन्सी ऑपरेशन्स असतील, इमर्जन्सी पेशंट्स असतील, त्यावेळेस ऑपरेशनसाठी नेमकी लाईट उपलब्ध नसते आणि भारनियमन सिव्हिल हॉस्पिटलला लागू केल्यामुळं एक्सप्रेस फीडरचा उपयोग होत नाही. तर एक्सप्रेस फीडरचं जे बिल पेंडिंग आहे, बिल तातडीनं भरावेत किंवा मग एक्सप्रेस फीडरचं काम ज्या पद्धतीनं झालं पाहिजे की या ठिकाणी 24 तास लाईट अवेलेबल असलीच पाहिजे, ती राहत नाही, ती 24 तास अवेलेबल करण्याच्या दृष्टीने यांनी काम करावं. दुसरं, या ठिकाणी येणाऱ्या सर्व पेशंट्सच्या नातेवाईकांची फार मोठी गळचेपी होते, कुचंबणा होते, त्यांना राहण्याची जागा नाही आहे, आंघोळीची जागा नाही आहे, झोपण्याची जागा नाही आहे, जेवणासाठी व्यवस्था नाही आहे, सर्वच अडचणी त्यांच्या निर्माण होतात. तर धर्मशाळेचा प्रस्ताव जो आहे तो तातडीनं आणि लवकर करावा. त्याचबरोबर डॉक्टर्स लोक कोण आहेत ही पेशंट लोकांना कळत नाही, गर्दी मोठ्या प्रमाणावर असते. मग डॉक्टरांनी ॲप्रॉन घालून बसलं तर किमान पेशंट लोकांना सर्वांना कळेल की डॉक्टर आहेत. अशा पद्धतीनं जे किरकोळ गोष्टी आहेत, पण जर प्रशासनाने याच्यात लक्ष घातलं तर खरं उपोषणाची वेळच याला यायला नव्हती पाहिजे. प्रशासकीय पातळीवर कामं झाली पाहिजेत.
हॉस्पिटलमध्ये यापूर्वी आम्ही एक वेळा उपोषण केलं होतं. त्यामध्ये डॉक्टरनी आम्हाला सांगितलं होतं की आपण कंपल्शन करू, तिथेच बसू, डॉक्टरला 200 रुपये दंड करू आणि कुठल्याही प्रकारचं कुठलाही डॉक्टर आपल्याला घालत नाही. ग्रामीण जनता ही अशिक्षित असल्यामुळे त्यांना डॉक्टर कोण आहे हे ओळखत नाही, तर त्यांना सिव्हिल सर्जननी कंपल्सरी केलं पाहिजे. दुसरी गोष्ट की ह्या जिल्ह्यातून ह्या रुग्णालयात लोक येत आहेत आणि इथं MRI machine नाही. यापूर्वी मी मागणी केलेली, लेखी पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु कुठल्याही प्रकारचा त्यांनी पाठपुरावा केलेला नाही. त्या संदर्भात सिव्हिल सर्जननी त्या संदर्भात धरली. मी जे लेखी दिलेलं आहे त्याचा काय पाठपुरावा केला याची माहिती दिली जात नाही. बाहेरचे पेशंटला सर्वसामान्य लोकांना अडाणी आहेत, त्यांना लोकांना कळत नाही. हे एक 11 नंबरला, 13 नंबरला, 21 नंबरला, त्याच्यासाठी 1-2 वार्ड बॉय पाहिजेत ना तिथं, तर त्याची सुविधा नाही. लोकांना जेवणाची सोय नाही. लोक कुठेही जेवतात, कुठेही घाण करतात, बाटल्या फेकून देतात. त्यामुळं सिव्हिल हॉस्पिटल वातावरण अस्वच्छ होतं. याच्यावर कुठल्याही प्रकारचा कुठलाही निर्बंध नाही. मागच्या वेळेस मी ते याच्यात भुतारीच्या तिथं साफ करून घेतली, त्यावेळेस आंधळे मॅडम होते. आंधळे मॅडमनी मला ते दाखवलं, आम्ही त्यांना ती दुर्गंधी दाखवली आणि मी सांगितलं होतं की 27 नंबरचे जे डॉक्टर घुगे त्यांना तिथं बसवा, परंतु त्याच्यात कुठलाही बदल झालेला नाही. आणि लोकांची जी तारंबळ आहे ते 12-12 दिवस पेशंट ॲडमिट होऊन त्याला बेड बदलला जात नाही. ते 12 दिवस पेशंट राहू नये, त्याला स्ट्रेचरवर घेऊन ऑपरेशन थिएटरला घेऊन परत रिटर्न आणलेले पेशंट आहेत. मी स्वतः हँडल केले ते पेशंट. अशा प्रकारची ह्या सिव्हिल हॉस्पिटलची दयनीय अवस्था आहे. कोट्यवधी रुपये शासन खर्च करते, परंतु त्या खर्चात काही उपयोग होत नाही.
अहमदनगर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सिव्हिल हॉस्पिटलची आर्थिक स्थिती एकदम बिकट झालेली आहे. याचं कारण म्हणजे कसं आहे की सिव्हिल सर्जन साहेब हे रोज राऊंडला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये चक्कर मारत नसल्यामुळे सध्याचं सिव्हिल हॉस्पिटल हे आता राम भरोसे झालेलं आहे. याचं उदाहरण म्हणजे कसं आहे, ॲडमिट असेल वार्डमध्ये पेशंटला अक्षरशः ॲडमिट केल्यावर 8-8, 10-10, 15-15 दिवस त्यांच्यावर योग्य ते उपचार होत नाही, त्यांचे ऑपरेशन वगैरे होत नाही. ते पेशंटला महिना महिनाभर ठेवण्यात येतं. शेवट अक्षर पेशंट लोक कटाळून हे पुण्याला रेफर करून टाकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एवढा मोठा हॉस्पिटल असून 161 हॉस्पिटलची व्यवस्था झालेली आहे, पण भारनियममुळे इथलची लाईट गेल्यावर संपूर्ण जिल्हा अंधारात होतो. दुसरी गोष्ट म्हणजे इकडे पेशंटचे नातेवाईक 8-8, 10-10 दिवस ॲडमिट असल्यावर पेशंटच्या लोकांच्या नातेवाईकांना राहण्यासाठी धर्मशाळेची जागा नाही, ना त्यांना कपडे धुवायची जागा आहे, ना आंघोळीची जागा आहे. त्यांना वन वन पाहण्यासाठी आंघोळीसाठी इथं भटकावं लागतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ओपीडीमध्ये डॉक्टर हे लोणीचे शिकाऊ डॉक्टर आल्यामुळे ते उपचारासाठी आलेले डॉक्टरांसंगत त्यांचं बोलण्याची पद्धत एकदम, डॉक्टरांची पद्धत एकदम चुकीची आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.